नमस्कार, मी Vijay Kale, S P nine मराठीमध्ये आपलं स्वागत. शून्य ते शंभर या कार्यक्रमांतर्गत समाजामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांना कायम आपण भेटत आलेलो आहोतच. समाजामध्ये अशी खूप चांगली माणसं असतात की जे आपापल्या परीनं खूप चांगलं काम करत असतात. ते काम माध्यमांनी सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. पण अलीकडे माध्यमं समाजामध्ये सतत नकारात्मक घडतं आहे असं एक सूर लावतात आणि मग समाजाला सुद्धा वाटत राहतं की समाज नकारात्मकच आहे आणि सगळं वाईटच घडतंय. पण जेव्हा चांगलं काम करणाऱ्या, सकारात्मक काम करणाऱ्या, समाजामध्ये नवं काही निर्माण करू पाहणाऱ्या, निर्माण करू शकणाऱ्या लोकांना आपण भेटतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की समाजामध्ये सकारात्मक काम करणारी माणसं आहेत. अशा माणसांना समाजापर्यंत पोहोचवणं, समाजामध्ये चांगल्या ऊर्जेचा प्रवाह गतिमान करता येतो का याचा विचार करणं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ही माध्यमाची जबाबदारी आहे. आणि तोच हेतू ठेवून आम्ही शून्य ते शंभर या कार्यक्रमाचं आयोजन सातत्याने करत आलेलो आहोत. याच कार्यक्रमांतर्गत आज आपल्या स्टुडिओमध्ये असे एक व्यक्तिमत्व आहे की संगीत, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये त्यांचा वावर गेल्या पंधरा सोळा वर्षाचा आहे. सामाजिक क्षेत्रांचा अनुभव दीड तपांचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा परिस्थितीच्या मुंडक्यावर पाय देऊन माणूस उभा राहू शकतो काय, तर डॉक्टर मॅडी राजाराम तामगावकर यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की परिस्थिती कितीही प्रतिकूल असू असू द्या, आपण फक्त कष्ट करत राहिलो तर आपण नक्की यशस्वी होतो आणि यशाच्या निश्चित एका शिखरापर्यंत पोहोचू शकतो, असा आशावाद घेऊन काम करणारे डॉक्टर मॅडी तामगावकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. तामगावकर, तुमचं मनापासून मी पहिल्यांदा या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. मला असं विचारायचं आहे की परिस्थिती तुमच्या विरोधात होती कायम, प्रतिकूल परिस्थिती राहिलेली आहे, म्हणजे अगदी हाऊसकीपिंग पासून ते लग्नाची डोली उचलण्यापर्यंतची कामं तुम्ही केलेली आहेत, तर तो काळ आणि आत्ताचा यशाचा काळ बघताना काय अनुभवता तुम्ही?
असं आहे की एक वेळ होती की आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये की आपल्यासोबत जे असतात, ज्या वेळेला एखाद्याचा डोक्यावरून हात निघाला किंवा आपल्या मागची जी परिस्थिती थोडक्यात प्लस मायनस झाली तर आपल्यावरती परिस्थिती काय उद्भवते आणि आपल्याला त्यावेळेला आपला रोल काय आहे आयुष्यात हा खूप महत्त्वाचा आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
की काही मुलं आहेत की त्या एजला, आता या गोष्टीला साधारण एक एटीन टू ट्वेंटी इयर्स झालेले आहेत, तर त्यावेळेला कसं आहे की एकेकांना जर शिकवायला आपले जसं आपले आई वडील आहेत, सगळा मोठा रोल आपले आई वडील निभवत असतात. त्याबरोबरचे हे म्हणजे ॲक्च्युली एक प्रकारचा हा रोलच आहे, पिक्चरच आहे की प्रत्येकजण येतात आणि आपापल्या पद्धतीने रोल निभवून जातात.
बरोबर.
पण ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो हिरो असतो तो आपणच असतो आणि विलनही म्हणायला काय हरकत नाही, कारण त्याच्यामध्ये काय घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे हे डिसिजन मेकर आपणच असतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
कारण प्रत्येकाची काम करण्याची पद्धती वेगळी आहे, थिंकिंग थॉट्स म्हणजे विचार करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. आता एखाद्याला जर सांगणारा जर गुरु नसेल तर तो कुठेही भरकट राहतो, किंवा जरी नसेल किंवा असेल तर एखाद्याचा आपल्या मागे हात सुद्धा असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
अ, परिस्थिती प्रतिकूल असताना आपण उभे राहिलातच, पण तुम्हाला सामाजिक कामाची जी आवड आहे ती अत्यंत वेगळी आहे, कारण सगळ्याच समाजातल्या थरातल्या घटकात तुम्ही काम केलंय. दिव्यांगांमध्ये केलंय, लहान मुलांमध्ये केलंय, तृतीयपंथीयांमध्ये केलंय, अनाथांमध्ये केलंय, समाजातल्या भिकाऱ्यांमध्ये जाऊन काम केलंय, कोविडच्या काळामध्ये केलंय, अशा सर्वच थरामध्ये तुमचा वावर आहे. सामाजिक कामाची आवड होती का घरी कोणी वारसा म्हणून सामाजिक काम करत होतं?
नाही, माझे आजोबा जे आहेत ग्रँडफादर, तेही सामाजिक कार्य खूप चांगल्या पद्धतीने करायचे.
हम्म. हम्म.
आणि तसं आम्ही ॲक्च्युअली कोल्हापूरचाच, पण माझं शिक्षण वगैरे इथं थोडं झालं आणि त्यानंतर मुंबईला गेलो.
हम्म.
पण सामाजिक कार्याची मुळात म्हणजे आवड लहानपणामध्ये माझ्या आजोबांनी माझ्यात घातलेली आहे.
हम्म, हम्म.
कारण मी त्यांच्यासोबत जायचो, शेतकरी संघामध्ये ते होते आणि त्यांच्यासोबत जात असताना मला मी त्यांच्याकडे बघायचं की ते जात असताना एखादा आता गरजू व्यक्ती आहे, पण त्यांनीच मी त्यांच्यासोबत लहान असताना सोबत जायचं.
हम्म, हम्म.
आणि पूर्वीचे लोकांचे जे विचार आहेत ते वाखाणण्याजोगे आहेत. म्हणजे आता ते कमी भागात मिळतात, पण पूर्वी ते खूप होतं की आपल्या नातवांना वगैरे घेऊन जाणे आणि त्यांना ते सांगणे, दाखवणे उदाहरणार्थ.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
मग त्यामुळे मी त्यांच्यासोबत जायचं आणि मी ॲक्च्युली तेच घेतलं त्यांच्याकडे बघून की पूर्वी जायचं आपल्या हॉटेल जी सयाजी आहे तिथे शेतकरी कामगार होतं, तिथे मी त्यांच्यापर्यंत जायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यावेळेला आमच्याकडे लुना होती आणि लुनासोबत माझा येण्या जाण्याचा वावर होता.
हम्म. हम्म.
आणि त्यातून जे जे गरजू लोक आहेत, उदाहरण आपण त्यांना आज भिकारी म्हणतो, भिकारी वगैरे किंवा बेघर लोक जे आहेत त्यांना मागे पुढे कोण असल्यामुळे ते मागूनच खातात.
हम्म. हम्म.
पण मागून खायचं ॲक्च्युली काय आहे की जे आपले पूर्वीचे लोक आहेत ते खरंच जे गरजू व्यक्ती आहेत त्यांनाच ते एक रुपयाच्या जागी जरी पन्नास रुपये गेले तर त्यांना काय वाटत नाही, अशाच लोकांना ते मदत करायचे.
हम्म. बरोबर. बरोबर.
उदाहरणार्थ त्यांच्या मागे कोण नाही आहे, ज्यांना हात नाहीत पाय नाही आहेत.
हम्म.
कारण आता सुद्धा आता प्रसंग असे बघायला मिळालेले आहेत की आता येतात म्हणजे रांगत येणे किंवा वेगवेगळे वेशभूषा करून येणे, फाटके कपडे घालणे आणि इथे येऊन रडणे, काहीतरी दाखवणे, काहीतरी वेगळ्या पद्धतीची भूमिका करणे आणि पैसे घेतलं की कुठेतरी दारूच्या डोळी जाऊन बसणे किंवा दारू पिऊन येणे, मद्यपान करणे, हा असा आता अनुभवायला मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ज्या सामाजिक कार्याची आवड ते माझ्या आजोबांनी सांगितलं की जे गरजू व्यक्ती आहे त्या गरजू व्यक्तीलाच ती मदत खरोखर झाली पाहिजे, मग ते आपल्या खिशातले दहा असो किंवा पन्नास असो.
हम्म. हम्म. बरोबर. असं होतं की आपण एक दहा पंधरा वर्ष सामाजिक काम करतो आणि ते सामाजिक काम झालं की आपल्याला नगरसेवक होण्याची स्वप्न पडायला लागतात किंवा जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची स्वप्न पडायला लागतात, राजकारणात यावंसं वाटतं, पक्षाचा झेंडा घ्यावासा वाटतो. पण पंधरा वर्षामध्ये तुम्ही कुठल्याच पक्षाशी बांधील नाही, कुणाचा झेंडा हातात घेतला नाही, प्रत्येक पक्षाशी प्रामाणिक अंतर ठेवून तुम्ही राहिलेला आहात. यामागे काय करणार? राजकारणाची आवडच नाही का राजकारणात जायचंच नाही का फक्त सामाजिक काम करायचं?
ॲक्च्युली त्याचा मुद्दा असा आहे की मला राजकारणामध्ये आवड नाही आहे.
हम्म.
बऱ्याच लोकांचा सपोर्ट असतो, बरेच लोक हसी मजाकमध्ये म्हणत असतील किंवा सिरियसली म्हणत असतील किंवा त्यांनी माझ्यामध्ये काय बघत असतील I don't know, but काही ठिकाणी गेल्यानंतर जे राजकारणी नेते लोकांची माझी भेटीगाठी होतात किंवा बोलणं वगैरे होतं, यांची मुलं वगैरे ओळखीची असल्यामुळे घरचा संवाद होतो किंवा चर्चा आपली फ्रेंडली सारखं चर्चा होते.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये डिस्कशन होतात, पण मला ॲक्च्युली राजकारणामध्ये थोडा पण इंटरेस्ट नाही आहे.
बर.
का नाही आहे? कारण कसं आहे की आता सगळेजणच माझ्या पुस्तकाने मी आता लहानपणापासून आतापर्यंत बघत आलो की इलेक्शनच्या पिरियडला आता गल्लीबोळातून सगळे नेते लोक, कार्यकर्ते जागे होतात. इथले मधले जे इलेक्शन झाल्यानंतरचे मधले जे दोन ते तीन वर्ष जे आहेत त्या तीन वर्षामध्ये काय गल्लीमध्ये पाहिजे, काय कॉलनी सोसायटीमध्ये ॲक्च्युली काय हवा आहे, काय म्हणजे हवं आहे लोकांना, काय हवं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की गेल्या वेळी मी कित्येक वेळा मी मतदान केलेलं आहे, पण एक भारतीय नागरिक म्हणून आणि माझे मतदानाचा अधिकार म्हणून मी सांगतो की आतापर्यंत मी एक माझ्या सोसायटीमध्ये जर नेते असतील तर मी कोणाकडे अपेक्षा करणार? मी त्यांना वोट केले, त्यांना निवडून जरी दिलं असलं तर मी त्यांच्याकडेच अपेक्षा करणार.
बरोबर.
मग हे सुरुवातीला होतंय, आश्वासनं दिले जातात, मी तुम्हाला हे करतो, मी तुम्हाला ते देतो. फॉर एक्झाम्पल वाघ दाखवून सर्कस करणे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर काय, एकदा इलेक्शन झालं की म्हणजे दोन ते तीन वर्ष आपण त्यांच्याकडे जात नाही, ते आपल्याकडे येत नाहीत. आणि जर आपण जरी कोणतीही छोटी मोठी कामं करून घेऊन गेलो तर ते आपल्याला तिथे पैसे मोजावे लागतात किंवा त्यांचे हुमरे झिजवावे लागतात.
हम्म. बरोबर. बरोबर.
म्हणून मला ते राजकारणी बनायचं नाही आहे. आणि दुसरं महत्वाचा मुद्दा काय की मिसळ पे चर्चा, चाय पे चर्चा, हे जे आता जे नेते लोक येतात वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला मोठमोठ्या पद्धतीने आश्वासन दिले जातात, मी तुमच्या भागामध्ये, परिसरामध्ये, सोसायटीमध्ये, कॉलनीमध्ये हे करतो, हे करतो, ते देतो, हे करतो.
हम्म. हम्म.
पण ह्याच्यामध्ये आतापर्यंत मला सांगा की तुम्ही सुद्धा आता कुठेतरी तुमच्या एरियामध्ये राहत असणार आहे, तुमचाही कोणा कोणतरी नेता असणार आहे, की आपण जरी बघितलं का की पहिला जे इलेक्शनच्या अगोदरची चाय पे चर्चा, मिसळ पे चर्चा होत होती, आतापर्यंत आता कुठल्याही ते निवडून दिल्यानंतर मधले जे एक वर्ष गेल्यानंतर एक ते पहिल्या तीन पुढच्या तीन वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये कुठल्या नेत्याने मिसळ पे चर्चा घेतली का, कॉर्नर सभा घेतली का?
नाही.
तुमच्या परिसरामध्ये मी आज निवडून आलोय, तुम्ही मला मतदान दिलेलं आहे, मला उभा करून तुम्ही मला निवडून दिलेलं आहे, म्हणून कुठला मग नेता आला का की तुमच्या सोसायटीमध्ये काय गरज आहे मला सांगा, किती युवक बेरोजगार आहेत, असं याच्यामध्ये नाही. मग आपल्यासारखे युवक काय त्यांना म्हणते, चांगलं म्हणते का नाही म्हणत.
बरोबर.
त्यामुळे मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे.
एका बाजूला समाजकाम आहे, दुसऱ्या बाजूला राजकारणापासून एक प्रामाणिक अंतर ठेवून आहात, आणि तिसरा तुमचं क्षेत्र माझ्या दृष्टीने जास्त महत्वाचं आहे ते कलेचं आहे. कारण एक चिनी म्हण आहे की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाचं अन्न घ्या आणि एक रुपयाचं फूल घ्या, कारण अन्न तुम्हाला जगवेल आणि फूल का जगायचं याचं कारण सांगेल. आणि कलेच्या बाबतीत सुद्धा तेच आहे की कला तुम्हाला का जगायचं हे सांगते. नृत्याची आवड रक्तातच होती का कुणाचं बघून या क्षेत्राकडे यावंसं वाटलं?
नाही नाही पहिल्यापासून माझा एक मित्र होता पुष्पक म्हणून, तर त्याच्यासोबत आम्ही खूप लहानपणापासून डान्स करत होतो.
हम्म. हम्म.
आणि पूर्वी डान्स म्हणजे डान्सला एवढी व्हॅल्यू नव्हती.
हम्म.
डान्स म्हणजे फॉर तमाशा, ऑर्केस्ट्रा ह्या पद्धतीनं लोक थोडं बघायचे. पण आम्ही लहान असल्यामुळे एवढ्या आम्हाला काय बॅड एक्सपिरियन्स म्हणा किंवा असे आले नाहीत. पण त्यावेळेला होतं. नंतर जसं जसं मोठं होईल तसं आम्हाला या कलेची आवड झाली, आम्हाला डान्सची आवड झाली.
हम्म.
मग त्यातून हळूहळू हळू अशी निर्माण झाली. आज माझे डान्स क्षेत्रामध्ये चांगले म्हणजे मित्र म्हणा, गुरुवरे म्हणा, ते आहेत सुनील ताम्हणकर म्हणून आहेत.
हम्म. हम्म.
त्यांनी मला आज या डान्स क्षेत्रामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं म्हणतात ना, एक मोठ्या भावाने म्हणा किंवा एक गुरुवर्यप्रमाणे म्हणा, त्यांनी चांगल्या पद्धतीनं ट्रीट करून आज या लेवलला मला आणलेलं आहे.
कलेमुळं काय मिळालं, म्हणजे कुठ कुठपर्यंत जाता आलं, काय पैस काय होता त्याचा?
कलेच्या माध्यमातून आता जर म्हणला तर मी पूर्ण महाराष्ट्र फिरलेलोच आहे.
हम्म.
त्याबरोबर विविध स्टेट म्हणा, विविध राज्यातल्या कलाकारांना भेटण्याची संधी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने कलेच्या माध्यमातून मोठमोठ्या नेत्यांपर्यंत, मोठमोठ्या लोकांपर्यंत उठण्या बसण्याची, त्यांच्यासमोर कला सादरीकरण करण्याची, त्यांच्याबरोबर संवाद साधण्याची, ह्या सगळ्या गोष्टीची संधी मला कलेच्या माध्यमातून मिळालेली आहे.
दुबईमध्ये सुद्धा काहीतरी कार्यक्रम तुमचा.
हा, ह्या कलेच्या माध्यमातून जर म्हणला तर आज महाराष्ट्र राज्यामध्ये शंभरहून अधिक कार्यक्रम आम्ही माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही राबवलेले आहेत.
हम्म.
आणि असाच एक दोन महिन्यापूर्वी आपला दुबई येथे बुर्ज सिटीमध्ये आम्ही एक इंटरनॅशनल प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय कलाकार म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यातले असा की आम्ही मिळून एक कार्यक्रम केलेला आहे आंतरराष्ट्रीय लेवलचा.
या मुलाखतीचा मध्यवर्ती बिंदू काय, तर या मुलाखतीचा मध्यवर्ती बिंदू हा आहे की तुमची नुकतीच दी रेस रिलेशन बोर्डच्या गोवा आणि महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. नेमकं काय काम चालतंय या?
The Race Relation Board Government of India हा बोर्ड जो आहे तो मूल निवासी आदिवासी लोकांच्या करिता ब्रिटिशांनी स्थापन केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून S C, S T, O B C आणि वंचित आणि मूल निवासी आदिवासी या लोकांच्या करिता तो बोर्ड आहे आणि तो बोर्ड चांगल्या पद्धतीने कार्यरत करतोय. आणि माझी सामाजिक कार्याची आवड बघून मी गेले अनेक वर्ष झाले त्याच्यामध्ये कार्यरत आहेच आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून मला एक मोठी जबाबदारी बोर्डाने दिलेली आहे. आमचा जो बोर्ड आहे तो त्याचं मुख्य शाखा म्हणजे मुख्य कार्यालय आहे ते गुजरातमध्ये आहे आणि त्याचे सी ओ जे आहेत चीफ ते हरीशभाई पटेल म्हणून आहेत.
बर बर
त्यांच्या ह्याच्या नियंत्रणात सगळ्या गोष्टी आमच्या चालतात आणि आज त्यांनीच माझी महाराष्ट्र आणि गोवा अध्यक्षपदी निवड केलेली आहे.
नियंत्रणाखाली. बर. जेव्हा आपण एस सी एस टी आदिवासीसाठी काम करतो तेव्हा मग त्या लोकांसाठी काम करणारे बरेच महापुरुष आपल्याकडं आहेत किंवा बऱ्याच महापुरुषांनी तसं काम करून ठेवलेलं आहे. तुमचा नेमका महापुरुषांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे?
माझा नेमका दृष्टिकोन असा आहे की पूर्वी जे आहे ते बऱ्याचशाच गोष्टी आपल्या ज्या पूर्वजांना भोगायला लागलेल्या आहेत. उदाहरणार्थ ब्रिटिशांनी म्हणा, पूर्वजांनी केलेले छळ आहेत, महिलांवर होणारा जो अत्याचार होता. आज आपण आज आपल्या ह्याच्यामध्ये जर म्हणतोय की आज आपण चांगल्या पद्धतीने इथे फेस्टिवल जरी सेलिब्रेट करत असलो तर ह्याच्या मागे आज आर्मी आहे, आपले जवान आहे तिथे चोवीस तास डोळ्यात तेल घालून ते आपल्या पहारा देत असतात.
हम्म. हम्म.
म्हणून आज इकडे आपण चांगल्या पद्धतीने आज मुलाखत म्हणा किंवा मोठे मोठे कार्यक्रम म्हणा, आपण इथं ऑर्गनाईज करून मस्त आठ तास झोपत असतो, खाऊन पिऊन एन्जॉय करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं आज श्रेय सगळं त्यांना जातं.
बरोबर.
त्याचबरोबर आज त्यांचं जसं श्रेय आहे तसं आपलं ते सगळ्यात महत्वाचं श्रेय म्हणजे आपण सगळं ते पूर्वीच्या युग पुरुषांना दिलं पाहिजे, महापुरुषांना दिलं पाहिजे, त्यांच्या विचारांना दिलं पाहिजे, असं माझं माध्यम आहे.
हम्म. हम्म.
का तर पूर्वी ज्या गोष्टी होत्या ह्याचा आळा घालण्याचं काम आणि त्याच्यावरती सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणतात ना, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज चारशे वर्षे जरी झाले तरी आज सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या आणि त्यांचेच विचार वगैरे सगळ्या गोष्टींचा आदर्श घेऊन पुढे ठेवून मी ह्या गोष्टी सगळ्या करत असतो.
हम्म. हम्म.
तर आज आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर मॅडी राजाराम तामगावकर होते. सामाजिक कामाचा वारसा त्यांच्या आजोबांकडून त्यांना मिळालेला होता आणि कलेची आवड सुद्धा सुरुवातीपासूनच होती. नृत्य या प्रकाराला जरी त्या काळामध्ये म्हणावी तशी प्रतिष्ठा नसली तरी सुद्धा त्या क्षेत्रामध्ये राहून अत्यंत महत्वाचं काम परदेशात जाण्यापर्यंत कलेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रातला त्यांचा वावर पंधरा एक वर्षांचा आहे आणि एवढा वावर असून सुद्धा ते कुठल्याही राजकीय पक्षाशी कनेक्ट नाहीत, ते प्रामाणिक अंतर ठेवून आहेत. म्हणजे आमचे केशव खटिंग म्हणाले होते तसं की आरडाओरडा करायचा नाही, झेंडा कुणाचा धरायचा नाही, सोन्याच्या कांबीवानी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही. म्हणजे कुणाचाही झेंडा न धरता आपण जर सामाजिक काम करत राहिलो, माणसांचा गोतावळा एकत्र करत राहिलो तर माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी या न्यायाने वागत राहिलो तर माणसं आपली होतात, माणसांचं काम आपल्याला करता येतं आणि आपल्या सामाजिक कामाचा संदर्भ घेऊन आपली सुद्धा निवड एका महत्वाच्या पदावर होऊ शकते आणि त्या माध्यमातून सुद्धा आपल्या कामाचा पैस वाढवता येतो. असा अत्यंत सकारात्मक आशावाद या मुलाखतीच्या निमित्तानं डॉक्टर मॅडी तामगावकर यांनी जागवलेला आहे. तुम्ही स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी गप्पा मारल्या, एकूण तुमच्या जीवनाचा प्रवास, सामाजिक कामाचा, कलेचा आणि आता ज्या पदावर निवड झालेली आहे तिथून पुढे तुम्ही काय करणार आहात, युगपुरुषांचा तुमच्याकडे बघण्याचा किंवा तुम्ही त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, या सर्वार्थाने आमच्याशी गप्पा मारल्या त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या भावी वाटचालीसाठी मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. अशाच व्यक्तिमत्वांसह कायम आपण भेटत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.